श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे चैत्र महिन्यातील जी संकष्टी चतुर्थी आहे तर या दिवशी आपल्याला एक खास उपाय करायचा आहे. जास्वंदीच्या पानाचा हा उपाय असणार आहे. एके ठिकाणी आपल्याला एका शब्दामध्ये आपली इच्छा लिहायची आहे. तसेच आपण जास्वंदीचे पान कशा प्रकारे घरी आणायचे आहे आणि त्याचे काय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. गणपती बाप्पांची अतिशय प्रिय अशी तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी आणि या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या काही इच्छा या पूर्ण होत नसतील, जसं की मुलांच्या प्रगतीबाबतच्या इच्छा असतील किंवा तुम्हाला मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, आर्थिक समस्या असतील, धनासंबंधीच्या समस्या असतील, घरामध्ये सुखसौख्य नाही अशा काही समस्या असतील तर कोणत्याही समस्येसाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे जास्वंदीचं एक पान लागणार आहे, त्यासोबत एकवीस दुर्वा लागणार आहेत, एक लाल कापड लागणार आहे. तसेच आपल्याला जास्वंदीच्या पानाची एक काडी लागणार आहे किंवा तुम्ही दुर्वाची काडी जरी घेतली तरीसुद्धा चालेल. आणि एवढ्या साहित्याचा वापर करून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये बसायचं आहे आणि हा उपाय करण्या अगोदरच तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे आटोपायची आहे. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत त्यांना अभिषेक वगैरे करून पूजा करायची आहे. ही पूजा कशी करायची तर संकष्टीचे बरेचसे व्हिडिओ जे आहेत तर त्यामध्ये मी सांगितलेले आहे. आणि आपल्याला ही जी पूजा आहे तर ती झाल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुमच्या सोयीने करायचा आहे. हा उपाय स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी, वृद्ध व्यक्ती कोणीही हा उपाय करू शकतात. तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बाप्पांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर एक लाल रंगाचं स्वच्छ नवीन कापड जे आहे तर ते ठेवायचं आहे. कापड कॉटनचेच असावे. आणि यानंतर जास्वंदीचे जे पान तुम्ही आणलेले आहे तर ते पान घ्यायचे आहे. हे पान तुम्हाला आणताना लाल रंगाच्या जास्वंदीचेच पान आणायचे आहे. पिवळ्या, पांढऱ्या तर अशा जास्वंदीचे पान नसावे. आपल्याला जर हवे तसे रिझल्ट हवे असतील तर आपल्याला हे पान घेताना लाल जास्वंदीच्या झाडाचेच पान घ्यायचे आहे. हे पान एका तामणामध्ये ठेवायचं आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या पानाला सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात या पानाला सुद्धा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल त्यामध्ये टाकायचं आहे.
आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे पान स्वच्छ करून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू ओले करून घ्यायचं आहे आणि आपण जी जास्वंदीच्या पानाची काडी घेतलेली आहे किंवा दुर्वाची काडी घ्या आणि या पानावरती बरोबर मध्यभागी आपली इच्छा एका शब्दामध्ये लिहायची आहे. बघा, जसं की तुमची इच्छा काहीही असू शकते, घरात पैसा येत नाही अशी इच्छा असेल तर पैसा किंवा धन असा एकच शब्द लिहा किंवा आर्थिक स्थैर्य असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. नोकरीमध्ये जर प्रगती होत नाही, प्रमोशन मिळत नाही तर तुम्ही प्रमोशन एवढं लिहा. मुलांना जर हवे तसे मार्क्स मिळत नसतील तर शैक्षणिक प्रगती असं लिहू शकता किंवा आरोग्य, संपत्ती, समाधान अशी तुमची जी इच्छा आहे ती एका शब्दामध्ये आपल्याला लिहायची आहे. फक्त ही इच्छा कोणाचेही नुकसान करणारी नसावी, कारण जर इतरांना इजा पोचवणारी किंवा इतरांचे नुकसान करणारी जर इच्छा असेल तर अशी इच्छा बाप्पा कधीही पूर्ण करणार नाहीत. आपण जेव्हा कधी देवाकडे काही मागतो तर ते स्वतःसाठी मागायचं आहे, इतरांना नुकसान पोहोचेल असं काहीही मागू नये, कारण अशा इच्छा कधीही पूर्ण होत नाहीत. आता आपण ही जी इच्छा आहे तर ती या पानावरती लिहिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पानाचा जो देठ आहे तर तो बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या ओंजळीमध्ये हे पान घ्यायचं आहे. आणि आपण अगोदरच जे लाल रंगाचं कापड बाप्पांसमोर अंतरलेलं आहे त्यावरती हे पान ठेवायचं आहे. यानंतर आपण ज्या एकवीस दुर्वा घेतलेल्या आहेत तर ह्या दुर्वा यावरती ठेवायच्या आहेत. दुर्वा घेताना त्या हिरव्याच असाव्यात, वाळलेल्या सुकलेल्या दुर्वा नसाव्यात. तशाच दुर्वा निवडताना त्या त्रिदली म्हणजे तीन दळे दले असलेल्या तर अशा ज्या दुर्वा आहेत तर अशा दुर्वा आपल्याला निवडायच्या आहेत. आणि यानंतर हे पान आणि दुर्वा त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला गुंडाळायचं आहे, म्हणजे लाल कपड्याची आपल्याला पोटली जी आहे तर ती तयार करायची आहे आणि बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला थोडा वेळ ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, गणपती बाप्पांचा जो मंत्र येतो तर तो एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमहा म्हणा किंवा श्री गणेशाय नमहा म्हणा. आणि यानंतर तुम्हाला अकरा वेळेला गणपती अथर्व शीर्ष जे आहे तर ते म्हणायचं आहे. आणि एवढी सेवा करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे तर ती घेऊन आपल्याला जायचं आहे ते म्हणजे गणेश मंदिरामध्ये. गणेश मंदिरामध्ये या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते आपल्या घरातील देवघरापेक्षा जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. म्हणजे नेहमीच ज्या ठिकाणी आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तर त्या ठिकाणी जी काही सकारात्मकता आहे, सात्विक लहरी आहेत तर त्या आपल्या घरापेक्षा नक्कीच जास्त असतात. त्यामुळे आपल्याला गणेश मंदिरामध्ये जायचं आहे. तेथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. दोन मिनिटे तेथेच ठेवायची आहे. तुमची जी इच्छा आहे तर ती बोलायची आहे की माझ्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा मला माझ्या मुलाची प्रगती होऊ द्या, तर अशी इच्छा बोलायची आहे, बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ही पोटली घेऊन घरी यायचं आहे. तुमची इच्छा जर आर्थिक गोष्टींविषयी असेल, जसं की पैशासंबंधीच्या अडचणींविषयीची असेल तर ही पोटली तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर पतीसंबंधीची तुमची इच्छा असेल तर तुम्ही पती ज्या ठिकाणी त्याच्या काही वस्तू ठेवतो त्याचा जर टेबल असेल तर त्यामध्ये आपल्याला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. किंवा मुलाच्या प्रगतीसंबंधीची इच्छा असेल तर मुलाच्या खोलीमध्ये टेबलमध्ये तुम्हाला ही जी आहे पोटली तर ती ठेवायची आहे. आता जर तुम्हाला पतीसाठी इच्छा असेल, मुलांसाठी इच्छा असेल आणि त्यांच्या वस्तूजवळ तुम्हाला ही पोटली ठेवणं जर शक्य नसेल तर तुम्ही एका कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि प्रत्येक संकष्टीला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. पुढच्या संकष्टीला काय करायचं, हे जे कापड आहे तर याच कापडाचा वापर करायचा आहे आणि यामधलं जे पान आणि दुर्वा आहेत तर त्या तुम्हाला झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायच्या आहेत आणि नवीन पान घेऊन यायचं आहे, नवीन दुर्वा आणायच्या आहेत आणि आपल्याला हा उपाय पुन्हा नव्याने करायचा आहे. तर असं तुम्ही तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत हा उपाय करू शकता. कधी कधी असं असतं की आपले जे काही कर्म असतात तर त्या कर्माचे भोग आपल्याला भोगावे लागतात, त्यामुळे आपल्या मनोकामना ह्या पटकन पूर्ण होत नाहीत. म्हणून आपल्याला ह्या उपायांमध्ये सातत्य जे आहे तर ते ठेवायचे असते आणि गणपती बाप्पांची सेवासुद्धा आपल्याला या दिवशी करायची आहे. बाप्पा आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. जे कोणी संकष्टी चतुर्थीचे उपवास व्रत करतात तर त्याचे फळ जे आहे तर ते बाप्पा नक्की देत असतात. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे जास्वंदीच्या पानाचा तर तो तुम्ही नक्कीच करू शकता. आणि अशाच प्रकारे तुम्ही जास्वंदीचं पान जर मिळालं नाही तर विड्याच्या पानाचा सुद्धा त्याऐवजी वापर केला तरी चालेल. परंतु आपल्याला माहीत आहे की बाप्पांना लाल रंगाचं जास्वंदीचं फूल हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण आपल्याला जर चांगले रिझल्ट आणि शंभर टक्के रिझल्ट हवे असतील तर आवर्जून लाल रंगाच्या जास्वंदीच्या पानाचाच या उपायासाठी वापर करायचा आहे. परंतु तुम्हाला हे पानच मिळणार नसेल तर मात्र तुम्ही त्याला पर्याय म्हणून विड्याचं पान जे आहे तर ते वापरू शकता आणि त्यावरती एका शब्दामध्ये तुमची इच्छा बोलून हे जे आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे तर तशा प्रकारे सेवा करून ही जी पोटली आहे तर ती तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता.